हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. हे बघा, भिजवलेल्या तुरीचं आपण आज भाजी बनवणार आहे. एकदम मस्त लागते, टेस्टी आमटी. हे बघा, भिजवलेले धुवून बिवून ठेवले मी स्वच्छ. विकत आणली मी, मला आवडते. हे बघा, भिजवलेल्या तुरी कोणाकोणाला आवडतं कमेंट करून सांगा. त्यासाठी साहित्य बघा, एक टोमॅटो घेतले, कांदा घेतला आहे, कढीपत्ता घेतला फोडणीसाठी, थोडंसं आलं आहे, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर. इकडं आपल्याला फोडणीसाठी हे बघा जिरी मोहरी, हळद पण लागणार आहे, तिखट पण घ्यायचं नंतर मीठ, आणि थोडासा खडा मसाला आहे आपल्याला, धने, दालचिनी, 2-3 मिऱ्या, 2-3 लवंगा आणि ही चक्री फुलं. तर आपल्याला ही मसाले सगळे वाटायच्यात. थोडेसे शेंगदाणे पण घ्यायच्यात आपल्याला ह्याच्यात भाजून वाटायला. तर ही मसाला आपल्याला सगळ्याला सगळा वाटायचा आहे या भाजीसाठी, आमटी करायची आपल्याला मस्तपैकी. तर चला आता ही आपण मसाले सगळे भाजून घेऊ. चला तर आपण ही आमटी बनवणार आहे आता. हे बघा, शेंगदाणे पण घेतले मी, आपलं काळं तिखट घरचं घरी बनवलेलं आणि मीठ एवढं दाखवायचं राहिलं होतं. तर ही पूर्ण रेसिपीची आता ही सामान आहे. हे बघा, आता ही खडा मसाला पण आपल्याला भाजून घ्यायचा आहे तेलात आणि ही सगळं सामान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. चला तर आता भाजून घेऊया. आमटी बनवायची आपल्याला, आपण पातळ आमटी बनवणार आहे. ह्याचा रस्सा जी उतरल का नाही त्या भाजीत, त्याची चव छान लागते त्या रस्स्याची. बाजरीची भाकरी आणि ही तुरीचं आमटी चुरून खायची, एकदम मस्त लागते ना, छानच लागते. हे बघा, शेंगदाणे भाजलेत, आता काढून घ्यायचेत आपल्याला. शेंगदाणे काढून घेतले. आता हे आपल्याला धने आणि खडा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, खडा मसाला मी काढून घेतला. आता तेल टाकले आपण, आता खोबरं टाकणार आहे त्याच्यात. खोबरं घेतले भाजून. हे बघा, आता कांदा टाकलाय. कांदा पण चांगला भाजून घ्यायचा लालसर होईपर्यंत. चला आता टोमॅटो पण आपण त्यातच टाकून भाजून घेऊया. चांगलं भाजून घ्यायचे. आता सगळेच टाकायचे, आलं, कोथिंबीर, लसूण सगळं भाजून घ्यायचं ह्याच्यात चांगलं. चला आता भाजून घेऊ आपण हे पण चांगलं चांगलं भाजून द्यायचे. ही बघा, ही पावडर कढीपत्त्याची पानं मी वाळवून गावावून आणली करून. चला आपण थोडीशी घेणार आहे त्या मसाल्यात टाकायला, थोडीशीच घेतली. कढीपत्ता पण आहे फोडणीला.
तर गावाहून आणली मी ही बघा, थोडी थोडी टाकते मी भाजीत, छान लागते भाजी. हे बघा मस्तपैकी आता आपले मसाले सगळे भाजले गेले. आता गॅस बंद करणार आहे, थोडंसं गार होऊन देणार. हे बघा आता हे सगळे मसाले, हे खडा मसाला आपण एकत्र वाटून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यात. हे बघा ह्याच्यात आता वाटून घ्यायचं. मसाला भाजून घेतला आहे मी, हे बघा भाजलेला सगळा. तेल टाकले कढईत 3 आकडे, त्याच कढईत आपण भाजी बनवणार आहे. तेल जरा तापून द्यायचे. तेल तापले, जिरी मोहरी टाकूया आपण, कढीपत्ता. आता आपण ही कढीपत्त्याची पावडर, मीठ आणि काळं तिखट टाकणार आहे, थोडीशी हळद. आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि आता ह्याच्यात आपल्याला वाटणाचा मसाला टाकायचा सगळा. हे बघा वाटणाचा मसाला पण मी टाकला. आता आपल्याला चांगला मिक्स करायचा आहे. हे बघा मसाला चांगला भाजला गेलाय, तेल सुटायला लागलंय मसाल्याला. आपण भाजून पण घेतलेले होते मसाले. चला आता तुरी आपण टाकूयाच तेलात, मसाल्यात. आता ह्या पण चांगल्या परतून घ्यायच्यात आपल्याला त्या मसाल्यात, नंतर आपल्याला पाणी ओतायचे. चला आता भांडं खंगळून होतो आपण, भांडं धुवून. आता आपल्याला जेवढी भाजी करायची तेवढं वतायचं पाणी, जास्तच वतायचं म्हणजे तुरी शिजायला लागतं जरा पाणी. हे बघा पाणी ओतून घेतले आपण. आता आपल्याला मंद आचेवर शिजून द्यायची तूर. शिजवून घेतलेल्या तुरीला आणि ह्या रश्श्यातल्या तुरीला वेगळीच चव लागते. ह्या रश्श्यात आपण शिजवाय टाकली ना तूर, ते एकदम टेस्टी लागतो रस्सा पण आणि तुरीची भाजी पण. आणि अगोदर शिजवून गेले ना मग ती त्याचं पाणी नाही बरोबर लागत आणि तूर पण टेस्ट लागत नाही. चला तर मग आता हे आपण शिजवून घेऊया मंद आचेवर. चला आपली तुरीची भिजवलेल्या तुरीची आमटी तयार आहे आता. हे बघा मस्तपैकी झाली. आता ही बाजरीच्या भाकरीवर आपण चुरवून खायची. तुम्ही पण अशीच भिजवलेल्या तुरीची आमटी करून बघा, अशी वाटण गाटण करून मस्त लागते. हे बघा शिजली चांगली. वाटण गाटण करून मी बनवलेली तुरीची आमटी, भिजवलेल्या तुरीची आमटी.
तर करून बघा, मग तुम्हाला समजेल. आणि बाजरीची भाकरी त्याच्यावर काला करून खावा. एक भाकरी खाणारा माणूस दोन भाकरी खाणार, गॅरंटीने सांगते. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास, तुरीच्या आमटीची रेसिपीची व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असतील त्यांनी. चला तर मग बाय बाय. कमेंट करून सांगा कशी झाली ती.